आई, अगं आई.
काय झालं गौरी?
अगं आई, आज आमच्या बारावी क्लासचा रिझल्ट लागला आणि त्याच्यामध्ये माझा एक नंबर आला ग.
शाबास गौरी, अशीच प्रगती करत राहा.
हो आई. अगं आई, मला डॉक्टर व्हायचंय ग, पण याच्यासाठी मला काही पुस्तकं लागतात आणि त्याची किंमत तर जास्त आहे. जसं मी ना थोरात काकूंच्या घरी काम करते, तसंच मी दुसऱ्या काकूंच्या घरी काम करून जे पैसे येतील ना, त्या पैशाचे मी माझ्यासाठी पुस्तकं घेईल ग.
पण तू हे करशील गौरी?
हो आई, हे मी करेल, तू काळजी करू नकोस.
कर बाबा कर, तुला जे करायचं ते कर आणि शिकून मोठी हो.
हो आई, हे मी करेल.
शाबास बाळा.
या नाटकातली गौरी. गौरीनं तिचं धडपडीचं व हालाकीचं शिक्षण पाच वर्षाचं शिक्षण पूर्ण केलं. एक गरीब मुलगी हालाकीच्या परिस्थितीत असताना नीट परीक्षा व डॉक्टरकीचा अभ्यास पूर्ण करते. त्यानंतर ती एक दवाखाना उघडते. त्यात गोरगरिबांचा मोफत इलाज करत असते आणि तिचा जो खरापणा आहे तो दिसून येतो आणि ती स्वतःला सिद्ध करून भेदभावाच्या विळख्यातून स्वतःला गौरीने सोडवले.
अगं रेश्मा, तू तुझा
आला हा बेवडा, याला काहीच काम नसतं. कसले पैसे? केव्हा दिले? तुझा बाप काय माझ्याकडून पैसे देऊन ठेवतोय? मी नाही देणार पैसे, मी नाही देणार पैसे. हे घे पैसे आणि परत तुझं तोंड पण लावू नको. आयुष्यभर दारूच पीत राहा.
अहो आजी, काय झालं तुम्हाला?
बाई, खोकला झालाय. किती बी दवाखान्यात जाऊन परत नाही होत. तू तरी चांगलं औषध दे.
अहो आजी, बसून घ्या तुम्ही. अहो आजी, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला गोळ्या देते ना, त्या तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी घेत राहा, लवकरच बरे व्हाल तुम्ही.
माझ्या मुलीला तपासा ना, काय झालंय.
अगं रेश्मा, तू मी गौरी आपण एकाच कॉलेजमध्ये शिकायचो.
अगं हो ग गौरी, पण आधी माझ्या मुलीला तपास.
अगं रेश्मा, तू काळजी करू नकोस, तिला काहीही झालेलं नाही. तिला मी औषध देते, ती आता लवकरच बरी होईल. अगं पण रेश्मा, तुझी ही अवस्था कस काय ग?
काय सांगू गौरी, बारावी नंतर नापास झाली म्हणून मी माझ्या मर्जीनुसार लग्न केलं आणि नवरा पण निघाला बेवडा, घराला काहीच साथ देत नाही ग. मी दुसऱ्यांच्या घरी जाऊन काम करते आणि माझं घर चालवते. एवढी मोठी कंपनी ती पण त्या दारूच्या पायी विकून खाली ग. लय बेकार आहे माझी परिस्थिती.
अगं रेश्मा, तू काळजी करू नकोस. आपण जे शिक्षण घेतलंय ना ते कधीच वाया जाणार नाही. आणि तू तर बारावी पर्यंत शिक्षण घेतलं आहेस. माझ्या ओळखीच्या आहेत ना, तिथे मी तुला कामाला लावून देईल.
अगं पण गौरी, कॉलेजमध्ये असताना मी तुला इतका त्रास दिला तरी आज माझी मदत करतेस.
हे बघ रेश्मा, तुला समजलंय ना, तेच माझ्यासाठी महत्वाचं आहे. आपण उच्च नीच करून काय साध्य करणार आहोत? हे बघ, आता मी कितीतरी गरीब लोकांची सेवा करत आहे आणि त्याचा मला आनंद मिळत आहे. तू जर तू माझ्यापेक्षा कितीतरी मोठ्या पदावर असतीस, तू पण गरिबांचा मोफत इलाज, तू तू पण गरिबांची सेवा करून बघ, तुला किती आनंद मिळतो तो.
माफ कर गौरी मला, मी शिक्षण घेतलं असतं तर आज काहीतरी नोकरी करत असती.
तू काळजी करू नकोस रेश्मा. बघितलं ना मित्रांनो, रेश्माने तिचे शिक्षण थांबवल्यामुळे आज तिची काय परिस्थिती झाली आहे. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला सुद्धा म्हणते, तुमची परिस्थिती कशी पण असू द्या, पण शिक्षणापासून मागे थांबू नका. म्हणूनच मित्रांनो, जर का आपण गरिबांच्या सोबत राहिलो तर आपले विचार काही गरीब होणार नाहीत. तसेच आपण जर का श्रीमंतांच्या सोबत राहिलो तर आपले विचार काही श्रीमंत होणार नाहीत. गरीब आणि श्रीमंत यांची घट्ट मित्रता असते. म्हणूनच मित्रांनो, गरिबीत लाजू नये. म्हणूनच मित्रांनो, गरिबीत लाजू नये आणि श्रीमंतीत माजू नये.